नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. दिलीप पाटील यांचा ट्रॅक्टरमध्ये अपघाती मृत्यू, रोटावेटरमध्ये सापडल्यामुळे घटना घडली. कोगनोळी येथून नजीकच असणाऱ्या पाटीलमळा करनूर, तालुका कागल येथील श्रीकृष्ण विकास सेवा संस्थेची माजी संचालक व प्रगतशील शेतकरी दिलीप पांडुरंग पाटील, वय वर्ष एकोणपन्नास, यांचा ट्रॅक्टरवरून तोल जाऊन रोटावेटरमध्ये सापडून मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारच्या सुमारास घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की दिलीप पाटील हे एक प्रगतशील शेतकरी होते. त्यांचा स्वतःचा ट्रॅक्टरने शेती मशागतीची कामे करण्याचा गेले कित्येक वर्षाचा अनुभवही होता. नेहमीप्रमाणे दिलीप पाटील हे वंदूर येथे शेतीकामाच्या मशागतीसाठी आपला ट्रॅक्टर घेऊन रोटावेटर मारत असताना ट्रॅक्टरवरून तोल गेल्याने ट्रॅक्टरच्या चाकात पाय सापडून रोटावेटरमध्ये अडकल्यामुळे पोटासह खालील भागाला मोठी इजा झाली व रक्तस्राव झाला. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद कागल पोलीस स्थानकात झाली असून त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सून, चार भाऊ, भावजय, तीन बहिणी असा परिवार आहे. रात्री उशिरा दिलीप पाटील यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अनपेक्षित अशा प्रकारची घटना घडल्यामुळे कोगनोळी करनूर परिसरामध्ये त्यांच्या या अपघाती निधनामुळे हळहळ व्यक्त होत आहे. रक्षा विसर्जन बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता संपन्न होणार आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.